मी सिक्युरिटीचं काम करतो तिथे. तर ते लोक बोलत आहे की मला 3000 रुपये पोरांसाठी द्या खर्च पाणी.
किती मुलं आहेत आणि तुम्हाला?
मला एक मुलगा एक मुलगी आहे.
आता तुम्ही ते कुठे आहेत? ते कुठे?
ते गावाला आहे ते लोक.
ते तुमच्या पत्नी सोबत राहतात?
हो, माझ्या पत्नी संग सोबत आहे ते.
आज म्हणजे कोर्टामध्ये सांगितलं गेलं हे आणि तुमचे वडील आहेत.
हां, असं सांगितलं का दोष, असं सांगितलं. हो हो, हे दुःख आहे ना दोष. आज तो सुखाचा राहिला तर आम्हाला सुखाचं बरं वाटेल. आज माझी पण मुलगी आहे, जर तिच्यावरती असं जर येत असेल तर मीच मुलीला सांगाल की बाबा ह्या रस्त्याने वागू नको. असे आईवडिलांचं पण कर्तव्य असलं पाहिजे. आणि आईवडील जर समजा नाही सांगत तर ती मुलगी ह्या पद्धतीनं वागत राहील. घरी बसून जर 3-3 4-4 5-5 हजार रुपये जर मागत राहील तर हे चुकीचं आहे.
तुमच्या किती किती वेळा तुम्ही येता इकडे कोर्टामध्ये?
24 महिने झाले ना सर.
24 महिने आले ना इकडे येऊन.
प्रत्येक महिन्याला तुम्हाला यायला लागतं?
हो, आणि वकिलाला 1000 रुपये द्यावे लागतात महिन्याला तारखेला.
हो, प्रत्येक दर महिन्याला यायला लागतं.
परत त्यांची फी वेगळी असते. मग न्याय कोणाकडं मागायचा हा विषयावरती आता तो सिक्युरिटीचं काम करतो बिचारा.
आता पोराचं बापाचं प्रेम तर नाही भेटायला लागलं पोराला.
हां, असं आहे ना दादा.
आता पोरं तिकडे, आता 8 वर्षाचं पोरगं आहे माझ्याकडे, 8 वर्षाचं पोरगं आहे, 5 वर्षाची पोरगी आहे माझी. आता ते पोरांना बापाचं प्रेम नाही भेटलं तर काय फायदा आहे मग त्यांना पैसे देऊन पण. आता पोरं माझ्याकडे राहिला तर ठीक आहे बाबा, पोरांचा खर्च सगळं उचलायला तयार आहे मी, पण पोरं नाही तर मग पैसे काय देऊ तिला मग मी.